तेच
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. गाईज हे बघा, आपल्या मखराचं काम क- चालू आहे आता, म्हणजे ॲक्च्युली झालेलं आहे काम आणि सर्वजण गेलेत घरी, उद्या पूजन करणार आहेत म्हणून लवकर झोपायला गेलेत.
निजायले बस ना.
आणि आता अडीच किती सव्वा दोन सव्वा दोन वाजले ना.
मी आलाय माझ्या ऑर्डरवरून, ऑर्डरला गेलाय मी.
गाईज हा बघा, ह्याला ह्याला ना आम्ही किती सात वाजेपासून फोन करतो, जसं मी घरी आला तसं ह्याला आम्ही फोन करत होता.
नेट बघ.
काहीच मला सांगा, माझा रिचार्जच संपलाय. नाही मी कोणाला कॉल करू शकत नाही, मला कॉल येऊ शकत. आउटगोईंग आणि इन्कमिंग माझी बंद झाली, काय करू मी?
गाईज मी याला एवढे फोन करतो आणि त्या- त्याला माहिती आहे की व्हॉट्सअपला फोन वगैरे करतील. त्याने नेट सुद्धा कोणाकोण हॉटस्पॉट घेतलेलं पहिलं, ताईने वगैरे फोन केलेला, नंतर नेट बंद करून ठेवलं. केलेलं की नाही केलेलं?
नेट बंद नाही केलं, त्यांच्या समोरच्या हॉटस्पॉटच बंद केलं, तर मी काय करू?
गाईज तर आता आम्ही मखराचं वगैरे काम करून झाले, बसल्यात, सव्वा दोन वाजले आता आणि कलर वगैरे करून झाला आहे बघा.
काही सकाळी उठला, चहा पण नाही पिली, दात घासले, पप्पांनी काम सांगितलं, काम केलं. तीन वाजेपर्यंत ते कामच करत होता. तीन वाजले कपडे घातले, गेले तयार करून ऑर्डरला. ऑर्डरवरून आता जस्ट घरी आलाय. अरे बोलतायत नाही ते काय बोलताय ना
गाईज मी पण तिकडे नावसोबत गेलो तर राणीच्या घरी, तिकडे पण मखर केलं. आणि हे बघा अजून हात वगैरे माखलेला आहे बघा, हा सुद्धा जोडलेला होता निखिल, हा बघा हात वगैरे पूर्ण माखलेला आहे. आणि
डोले पण.
आणि आमचा तर मखर सुद्धा झालेला आहे, आम्ही म्हणजे लाइटिंग वगैरे टाकून झाले वरती.
आमचे बाप्पा तुम्हाला सकाळी सकाळी भेटणार.
आणि हे बघा गणपती बाप्पाचं, हे बघा आम्ही गाईज हे बघा आता आपले गणपती बाप्पांना आतमध्ये म्हणजे मखरामध्ये बसवलेले आहेत आणि ह्या शीट लावायच्या होत्या म्हणून आता शीट वगैरे लावून घेतलेल्या आहेत आम्ही.
दादा चुकी.
आता बुऱ्याच बँजो वाजून आलेला आहे, काहीतरी आताच पाच दहा मिनटं झाले असतील फक्त बुऱ्या बँजो वाजून आला. अरे बुऱ्या लांबून आहे. गाईज तर आपली जी गणपती बाप्पाची मूर्ती आहे ना ती पूर्णपणे शाडू मातीची आहे आणि भीती वाटते जवळ जायला, कारण जर जवळ वगैरे जात नाही आम्ही लोक. आणि हे जे मखर बनवलेलं आहे गाईज बघा कसं वाटतं, तुम्ही कॉमेंटमध्ये सांगत नाही कसं वाटते मखर. दोन दिवस झाले मी ब्लॉग टाकतोय पण तुम्ही कॉमेंटमध्ये सांगतच नाही कसं वाटते मखर. हे स्वतःहून घरी बनवलं आहे का रेडीमेड वगैरे काहीच नाही आणलेलं आहे हे पूर्णपणे.
तुम्ही तर बघितला नसेल किती मेहनत घेतात हे. आपली कमेंट वगैरे करत आहे तर सांगायचं म्हणजे आम्हाला सुद्धा थोडं बरं वाटेल.
गाईज बघा आमचे गणपती बाप्पा बघा कसे दिसतात, पूर्णपणे मातीचे आहेत, शाडू मातीचे. आणि आता ही लाइटिंग वगैरे टाकलेली आहे ना ते चंट्याने टाकले निखिलनी, पण तो काय त्याला बघा आता झोप आली एवढी, ते त्याला त्याला सकाळी लवकर उठायचं, पूजन आहे उद्या सकाळी. आणि त्याचे डोले बघा कसे झाले आहेत.
गाईज तर आता आम्ही पण जाणार झोपणार आहे, कारण टाइम वगैरे झाला आहे भरपूर.
निजले ना.
झोप पण आले, थकवा झाला, कारण की मी काल सकाळी चार वाजता उठलेलो कामावर जायला, तर अजूनपर्यंत काय नाही.
नाही माया आज दिले नको पाहिजे संतापला का?
कामावरून आलो, राणीच्या घरी गेलो, मखर बनवलं आणि त्यानंतर इथं इथे येऊन सुद्धा पेंटिंग वगैरे करायची होती. म्हणजे इथे हा व्हाईट कलर वगैरे लावायचा लावायचा होता, तर व्हाईट वगैरे कलर लावून घेतला आहे मी. आता यश वगैरे नव्हता म्हणून मी कलर वगैरे लावून घेतला, तो आत्ताच आला. आता मला पण झोप आली, पण मी ब्लॉग वगैरे बनवला नव्हता, मग मग विचार केला बरं आत्ताच चालू करू, कारण की डेली ब्लॉगचं माझ्याकडे आज उद्यासाठी ब्लॉगच नव्हता, काहीच नव्हतं. आणि तुम्हाला दाखवायचं सुद्धा होतं की आम्ही मखर काय केले काय नाही, ते डायरेक्ट आम्ही कंप्लीट केलं म्हणून मी तो ब्लॉग आता चालू केलेला आहे.
हम्म दादाने मला विचारलं, बोलताय काय रे vlog ना बनवला, बनवायचा का? बनव.
गाईज मी ॲक्च्युली त्याला सुद्धा विचारलेलं की ब्लॉग बनवू की नको, कारण मला मला पण आता सध्या झोप वगैरे आलेली आहे आणि मखराचं काम वगैरे झालेलं आहे. अजून हात धुतले तरी बघा कलर वगैरे जात नाही हाताचा. पण गाईज कसं वाटतं मखर तुम्ही कॉमेंटमध्ये सांगा, नक्की सांगा.
आमची आजी वगैरे सर्व झोपले.
सर्व झोपले आहेत घरात आणि मग आम्ही तिघच जागे आहेत. आताच का कपिल काकाला सोडून आले त्यांच्या घरी आणि आता रवी काका वगैरे गेलेत घरी झोपायला गेलेत. आता सकाळी किती नऊ वाजता नऊ वाजता काहीतरी येणार, कारण की काका वगैरे येणार, अजित काका येणार पूजा करायला. बुऱ्या हा
नऊ वाजता
नाही बत्ती गुलवान निज निजला बेटा मला.
हा
मी उठू शकते, आपल्याला गॅरंटी थोडी. चाल्या गणपती म्हणजे अख्खी नाईट करून विचार कर, पाचला सहाला निजूनी नऊला उठू शकते, त्याच तीनला निजूनी नऊला उठू शकते.
माझ्या
गाईज पण माझं काय, मला मी एकदा झोपलं तर मला
घरच्या
हा सहाला निजला, सहाला आठला उठला, आठला
उठायचं मुश्किल आहे, कारण की माझी झोप वगैरे काय पूर्ण नाही होत,
साले
कितीला असतो तू?
कारण की सकाळी पण लवकर उठायला लागते आणि त्यामध्ये कामावर वगैरे जायला लागते, तर झोप पुरी नाही होत.
अरे उठलो निजला टाकून उठली अरे सहाला निजला बघ, आठला उठलो काल निजला त्या मी खरंच आईने टाकून उठला तू
तरी पण गाईज आता बघू काय जरा काम आहे का बघतो, कुठे काय कमी जास्त झालं का तो बघतो, ते आताच पूर्ण करून घेतो, कारण मग सकाळी टाईम वगैरे नाही भेटणार, कारण काका वगैरे आहेत ते ते सुद्धा थकलेले आहेत, ते सुद्धा कामावरून आलेले आहे आणि ते सुद्धा थकलेले आहेत.
मी चारला निघाला
नाशी उठला ना तू
गाईज आता बुऱ्या बुऱ्या ते सावकाश हे काढ ना
सहा आठ वाजता उठला तर
कालोख पडताना उठला तू.
बुऱ्या, सावकाश हे काढ
म्हणा मग तुला उठवलं मी आलता,
जरा, क्लिअर नाही तिथे.
आठ वाजता उठला, आठ वाजता निघला तर
तुला उठवलं मी आलता म्हणा तू.
काढ ना काढ, अ सावकाश काढ बुऱ्या, तै ना काढू, अ तै ना काढू, अरे तै ना का काढू.
सहाला उठला तर कोणती आणखीन अख्खा बाबा अख्खा
गाईस तर बघा गणपती बाप्पाचे मी तुम्हाला सकाळी नाही तर आताच दर्शन करून दाखवलेलं आहे गणपती बाप्पाचे. आता उद्या पूजा सुद्धा आहे.
उद्या तर तुम्हाला ब्लॉग भेटेल सकाळी.
हां भेटणारच आहे. उद्याचा ब्लॉग पण मी बनवणार आहे. मी सकाळपासूनच दाखवणार आहे की काय पूजा वगैरे करणार आहेत, कशी करणार आहेत आणि कोण करणार. अजित काका अजून तुम्हाला माहिती नसेल पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि आता बुऱ्या ठेवले लगेच. अरे बघ्यास मन करते नुसतं, बघ्यास मन करते. गाय सर आमच्या बाबासारखे चेहरा दिसतो गणपती बाप्पाचा, सेम डिट्टो बाबासारखे गणपती बाप्पाचा चेहरा दिसतोय. तर गाईज बघा पूर्णपणे आता मस्त लायटिंग वगैरे टाकून पूर्ण ही मला ॲक्च्युली ही जास्त आवडली, कारण की सिलिंगला जी लावलेली आहे वरती ती एक नंबर, ते लाईट वगैरे पेटून डायरेक्ट गणपती बाप्पाच्या चेहऱ्यावरच डायरेक्ट लाईट येते.
बाबा फोटो दाखवता. बाबा
आता हीच लाईट आणि मागची बॅकग्राऊंड जी बनवलेली आहे ती सुद्धा मस्त वाटते.
एक लाईट खाली पडलेली आहे.
कुठे? हां ती हा काय ती बघा ह्या साईडचे ते हा हा जो आहे ना पॅसेज तिथे हे बघा कोपऱ्यामध्ये लाईट पडलेली आहे ती, म्हणजे ती चिटकवलेली होती काकांनी, म्हणजे आम्ही त्यांना सोडायला जाय सोडायला जायच्या अगोदर त्यांनी तिकडे अटकून ठेवलेली. तर आता तो ग्लू ग्लू जो लावलेला होता ग्लू कुठला होता तो, कोणता होता?
ते लिखते ना तुमरं ए
गनवाला, गनवाला ग्लू.
ए ते लिखते ना तुमरं
हा दोनदा लिखली.
तुमरं लिखते ना ते काढल्यावर
कोणतं
आता चिटकेले.
ना आता चिटकेलं ते.
सत्यानाश.
तर काय आता चला आम्ही पण जातो झोपतो जरा, झोप वगैरे सकाळी भेटूया.
सकाळी भेटू.
आता उद्या मी जे ब्लॉग वगैरे बनवणार आहे.
माझं काय खरं नाही, मी संध्याकाळी उठेल.
हा केला
संध्याकाळी मग हानशी नाही ते काय नाही, लगेच उठ्या हानशी आरतीला नागिन नाक नाही
आपल्याला माहिती आहे आपण लवकर उठले
गाईस. तर आपली आता ढोलकी सुद्धा आलेली आहे. ढोलकी कडे आहे ढोलकी.
हॉलमध्ये, आपल्याला माहिती आहे आपण लवकर उठले ना तर आपल्याला
गाईस गाईस उद्या कसं पण करून लवकर उठायलाच लागेल, कारण आता झोप नाही पुरे झाले. पण सकाळी
काही तुम्हाला सांगतो मी, हा माणूस आहे हा काय काम करणार ना उद्याच्या दिवसात, हा करेल आणि मी करेल फक्त. हा का हा अख्खा दिवस झोपून राहिला, रात्री बारा वाजता तरी आता फरक नाही पडत. हम्म. ह्यांनी काम केलं नाही केलं ते काय कोणाला कसं एवढं हे नाही, पण आम्ही काम नाही केलं ना का ते.
तिकडला
गाईस सर्वांना काम करायचं, कारण की आता आपले गणपती बाप्पा सुद्धा आलेले आहे, सर्वांना कामच करायचं आहे. आता बघूया, आता झोपतो जरा. आता किती अडीच अडीच तर झालेलं, अडीच वाजून गेलेलेच आहे.
बापाच्या खुशीत झोपेल सांगू शकत मातीच्या.
गाईस जी वाट बघत होते किती दिवस, नव्वद दिवस, साठ दिवस, पन्नास दिवस, आता शेवटी गणपती बाप्पा घरात बसलेले आहेत. आता उद्या पूजा सुद्धा आहे. गाईज बघा सर्वांना झोप वगैरे आलेली आहे. तर गाईज तुम्हाला एक उद्या सर सरप्राईज भेटणारच आहे, ते मी उद्याच सांगेल तुम्हाला, आज सांगू नाही शकत, कारण उद्या पहिला दिवस आहे गणपती बाप्पाचा, पूजा वगैरे आहे, तेव्हा मी तुम्हाला कम्प्लिटली काहीतरी सांगणार आहे.
हा यावर्षी खूप असं आनंदाचीच गोष्ट आहे असं, ती तुम्हाला मी शेअर करणार आहे. तर काही चला भेटूया आपण आता उद्या डायरेक्ट सकाळी नऊ दहा वाजता. आता मला पण झोप आले, कारण डोले वगैरे पूर्ण नाही इथं बंद होतात आहेत माझे. बुऱ्या निघाले.
मी आकाश उठला जागाच झालाय का?
आला मी चार वाजता उठलेला आहे.
अरे मी उठला तर कामावरच आहे. हे ते हे ते हे ते साठी अरे नको जायला बघ मी सबन सामान घेऊन निघले नमान त्या गाडीमध्ये ठेवलाय.
गाईज तर चला आता बघूया ती इथून.
ये कवा येते ना कवा जा आईच्या गावात ते मांडते त्यांनी पेटी आता मी दोन स्टँड ते मध्ये वायर ही पिशवी. अरे मरो देवा बे खपत नाही ती.
तर गाईज चला आता भेटूया उद्या.
कोणती गाडी सचिन ते आहे बघ शाईन इथे राऊतची ती इथे राऊत चालवायला आणि त्या बाबा मध्ये काकाने मी हा मर.
गाईज बँजो वाजवायला गेला, बँजो वाजवायला गेलेला काका. त्यांनी कॉल करून करून टाकले, कॉल लागत नाही लागत नाही. आत्ता आलाय दोन वाजता आलाय पण.
पण हे काय जिकडे आम्ही म्हणजे विरारला गेलेले फुलपाड्यामध्ये एक नंबर गणपती जबरदस्त.
तर गाईज चला आता मला पण झोप आले, खरंच खूप झोप आले. माझं मन पण होतं की blog वगैरे बनवू. यशला मी विचारलं पहिलं की बनवू की नको, तो बोला बनव, कधी पण बनव, सांगते डेली blog टाकायचीच आहे तुला, सांगते बनव बनव. म्हणून मी blog
त्याने मला विचारलं होती मी सकाळी blog बनवला नाही बनवू का? बरं तुला सकाळी तू बनवला ना, रात्री बनव की कधी पण बनव, तुला सकाळी अपलोडच करायचं फक्त, कधीही बनव.
मी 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 व्हिडिओ बनवलेत, म्हणजे शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ बनवले रील्स बनवण्यासाठी, कारण की टाईमच नाही भेटला. राणीच्या घरी त्याचं मखर वगैरे करायचं होतं आणि त्यामध्ये मी एकटाच होता, पप्पा होता, पण कसं जे बॅकग्राऊंड वगैरे झालेलं होतं तुम्हाला मी दाखवलं गेल्या व्लॉगमध्ये. आणि जे मेन होतं स्टँडवर जे बॅकग्राऊंड करायचं होतं तेच त्यालाच मला चार चार दिवस गेले नाही, एवढी हालत बेकार झाली ना त्यासाठी. पण फायनली झालं, जिद्द ठेवलेली मी की मी करणार आहे असं.
चला मित्रांनो आता झोपायची वेळ झाली, कारण सकाळी उठल्या त्याच्या कामामध्येच आहे, तो त्याच्या कामात मी माझ्या कामात. तर
भाई तू काय काम करत होता?
मला काय कामधंदेच नाही चालेल.
गाईस याला कुठले कामधंदेच नव्हते, तो स्वतःच बोलतो.
तो स्वतःच बोला मला काय काम धंदा ना.
आम्ही त्याला विचारलेलं बघा.
म्हणजे तुम्ही काम करता, मी कामाला घरी करतो.
काय केलं सकाळपासून काय केलं?
हे बघ, हे बघ, माझे कलर दिसलं असले. हे बघ, पाठीम बघ काय
गाण नका दाखवू ती
अख्खा माखला तर कलर लावले ना.
काहीच त्याने आता संध्याकाळी तो थोडासा काय कलर लावला असेल तो दाखवतो.
ना अटस बैला जातो.
काय सकाळपासून काम करून थकल्यात आम्ही कधी बोलले ना आम्ही काम करतो तसं.
हा चालल्या हे बघ.
तर काही चला आता भेटूया डायरेक्ट उद्या
चला आता उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटू
ये पोलीस आहे.
उद्याच्या ब्लॉगमध्ये.
आपण. बाप्पाची स्थापना करताना ते तुम्हाला दाखवू आम्ही.
हा दाखवूया, कारण आता मला खरोखर खरंच झोप आली भरपूर. आता मी हा व्हिडिओ एडिट सुद्धा नाही करणार, सकाळी उद्या एडिट करणार आहे आणि नंतर झोप,
डायरेक्ट एडिट करूनच तुम्हाला तो बघायला भेटेल, म्हणजे एडिट करेल तो आणि अपलोड करून तुम्हाला बघायला भेटेल.
कारण मला आता झोप आली, आता आता ताकदच नाही मिळत कसलीच.
हां, चलो बाय बाय
तर चला भेटूया परत नेक्स्ट ब्लॉगमध्ये उद्या. तोपर्यंत bye bye.
Bye guys,
Ganpati Bappa.
Morya.
Morya.